कन्फ्युजन ही कन्फ्युजन हे सोल्युशन का कुछ पता नाही अशी अवस्था झाली आहे राज्यातल्या लाडक्या बहिणींची मंडळी चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा सत्तेत आणणारा हुकमी एक्का म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मात्र योजने या योजनेच्या ई केवायसी मुद्दा यात येणाऱ्या अडचणी आणि त्या सरकारचं तारीख पे तारीखचं सत्र काय थांबायला तयार नाही अशातच आता राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्वाची घोषणा करत लाडक्या बहिणींच्या सगळ्या कन्फ्युजनचं सोल्युशन काढलंय आणि हेच सोल्युशन मी म्हणजेच निशाहिंगे आज तुम्हाला सांगणार आहे कारण तुम्हाला तर माहिती आपला विषयच भारी आहे मंडळी महायुतीला विधानसभा निवडणुकीत यश मिळवून देणारी मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना सध्या चांगली चर्चेत आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिवसेंदिवस नवीन अटी घातल्या जात आहेत यातलीच एक अट म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या च्या आधी सगळ्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी पूर्ण करायची सरकारनं मुदत दिली होती मात्र आकडेवारी बघता अठरा नोव्हेंबर पर्यंत अनेक महिलांची ई केवायसी पूर्ण झाली नसल्याचं समजलं अशातच राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत महत्वाची घोषणा केली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची मुदत आता एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवली असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली एक्स वर पोस्ट करत आदिती तटकरे यांनी या निर्णयाबाबत सविस्तर माहिती दिली आहे त्यांनी त्यांच्या एक्स पोस्ट मध्ये असं म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी मुदतवाढ माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार ई के वाय सी प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ई केवायसी प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही याची मला पूर्ण कल्पना आहे या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे लाडकी बहीण योजनेच्या ई सी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार वाढवण्यात आली आहे तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई सी करावे आणि त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाच्या आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे ज्या भगिनींनी अद्याप e प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी अशी पोस्ट आदिती तटकरे यांनी केली आहे आता ही ई e केवायसी घरी बसल्या मोबाईलवर कशी करायची हे पण सांगते सगळ्या लाडक्या बहिणींनी आधी लाडकी बहीण डॉट जी ओ व्ही डॉट इन या वेबसाईटवर जायचं आहे या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला पहिलाच बॉक्स दिसेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे त्यानंतर तुम्हाला एक असं पेज ओपन होईल ज्यामध्ये लाभार्थी आधार नंबर विचारला जाईल या ठिकाणी लाडक्या बहिणींनी आपला आधार नंबर टाकायचा आहे यानंतर कॅपच्या आहे तसा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे यावर क्लिक करायचंय यानंतर ओ पाठवा यावर क्लिक करायचंय आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तुम्हाला ओ येईल तो ओ टी पी तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सबमिट करा यावर क्लिक करायचंय सबमिट केल्यावर पुढे तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर विचारला जाईल तो तिथं आहे कॅपचा आहे तसा टाकून मी सहमत आहे यावर क्लिक करायचंय यानंतर ओ टी पी पाठवावर क्लिक करायचंय यानंतर तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर जो ओ टी पी येईल तो तिथे आहे यानंतर तुम्हाला पतीचे किंवा वडिलांचे नाव टाकून जात प्रवर्ग सिलेक्ट आहे यानंतर डिक्लेरेशन होय करायचंय आणि पुढे असलेला दुसरा ऑप्शन देखील होय करायचा आहे यानंतर उपरोक्त अनुक्रमांक करून सबमिट करावर क्लिक केलं की तुमची के ई सी पूर्ण होईल आता सगळ्यांना प्रश्न पडलाय की ज्या लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती हयात नाहीत नाहीतर ज्या महिलांना घटस्फोट झालाय त्यांनी ई के वाय सी कशी करायची तर मंडळे याचं सोल्युशन पण आता भेटलंय अशा महिलांनी त्यांचे वडील किंवा पती हयात नाहीत याचं अधिकृत प्रमाणपत्र आणि ज्या महिला घटस्फोटीत आहेत त्यांनी घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाच्या आदेशाची ओरिजिनल कॉपी आपल्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास आहे त्यांच्या या प्रमाणपत्राची पडताळणी होताच त्यांची देखील पूर्ण होईल एकूणच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू झालेल्या या लाडक्या बहिणी योजनेचे हप्ते काही बहिणींना मिळत नव्हते ज्यांची ई के वाय सी करायची राहिलेली होती त्यांना देखील हप्ता मिळत नव्हता अनेकांना या संदर्भात अनेक अडचणी येत होत्या म्हणून आता सरकारने ई के वाय सीची मुदत वाढवली आहे पण मंडळी तुमच्या घरातल्या महिलांनी मैत्रिणींनी ही ई के वाय सी पूर्ण केली आहे का आणि केली नसेल तर त्यांना या व्हिडिओची लिंक पाठवा आणि एकतीस डिसेंबरच्या आत ही ई के वाय सी पूर्ण करायला सांगा आणि आपल्या विषयाच भारी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका